आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
ग्लोबल बंजारा अस्तित्व फाउंडेशन NGO या संस्थेच्या माध्यमातून दिनांक 27 एप्रिल 2025 रोजी खानदेशस्तरीय बंजारा साहित्य संस्कृती संमेलन 2025 तांडाकार आत्माराम राठोड साहित्य नगरी गोरपान बंजारा संस्कृती विचार मंचावर संपन्न होत आहे. या संमेलनाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ साहित्यिक, प्रशासनामध्ये माजी सहसचिव या पदावरून सेवानिवृत्त झालेले राजाराम जाधव साहेब यांची निवड करण्यात आली आहे. निवड साहित्य संमेलनाच्या निमित्तानं ग्रंथदिंडी, उद्घाटन सोहळा, परिसंवाद, लोककला सादरीकरण, पुस्तक प्रकाशन अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. बंजारा साहित्य अन भविष्येर दिशा व बंजारा समाजेम महिला भगिनींपर प्रगती वाट या विषयावर परिसंवाद होणार आहे. लोकपरंपरेचं सादरीकरण देखील यावेळी होणार आहे. स्वागताध्यक्ष मेहताब सिंग नाईक आहेत. कथाकथन सत्राचे अध्यक्ष घनश्याम राठोड आहेत. सदर साहित्य संमेलनात विविध पुस्तकांचं प्रकाशन करण्यात येणार असून बंजारा संस्कृतीचं दर्शन होणार आहे, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष अशोक राठोड यांनी दिली.
बोलू का? उद्या दिनांक 27 एप्रिल 2025 रोजी चाळीसगाव येथे ग्लोबल अस्तित्व फाउंडेशनच्या माध्यमातून खानदेशस्तरीय बंजारा साहित्य व संस्कृती संमेलन 2025 हे आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि सदर साहित्य व संस्कृती संमेलन आयोजित करण्याचं कारण असं की बंजारा समाज हा अतिशय मोठा समाज आहे, संपूर्ण भारतभर पसरलेला आहे आणि या समाजाची ओळख जगाला व्हावी, भारताला तर आहेच पण जगाला व्हावी. आणि या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून आपल्याला अनेक विषयावर ही जे कार्यक्रम होणार आहे. प्रथम सकाळी 9 वाजता ग्रंथदिंडी निघेल आणि ही ग्रंथदिंडी छत्रपती शिवाजी चौकपासून तर आपल्या या कार्यक्रम स्थळापर्यंत येणार आहे. त्यानंतर कार्यक्रमाची जे सुरुवात आहे ती स्वागत समारंभाने होईल. त्यामध्ये स्वागताध्यक्ष माननीय मेहताब सिंग नायक, माननीय नामदार संजयभाऊ राठोड आणि इतर मान्यवर उपस्थित राहणार आहे. माननीय नामदार महाजन साहेब पण उपस्थित राहणार आहेत आणि अशा प्रकारे इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा जो कार्यक्रम आहे साहित्य संमेलनाचा भरगच्चपणाने साजरा करण्यात येणार आहे. या साहित्य संमेलनासाठी संपूर्ण महाराष्ट्रभरातून अनेक लेखक, कवी, साहित्यिक आणि ते त्यांच्या साहित्यप्रेमी जी मंडळी आहे ते उपस्थित राहणार आहे. या ग्लोबल फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय अशोकरावजी राठोड, आमचे माननीय एकनाथरावजी गोपणे सर, त्यांचे सहकारी यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून हा जो कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे तो अतिशय उत्कृष्टपणे नियोजित करण्यात येणार आहे आणि यासाठी सर्व कार्यकर्ते आपापल्या पद्धतीने त्यांच्या मदतीचा हात आणि त्यांच्या कडचं सहकार्य यातून हे कार्यक्रम पार पडणार आहे. संपूर्ण दिवसभर हा कार्यक्रम चालणार आहे आणि हा कार्यक्रम प्रेक्षक आणि इतर मान्यवर एन्जॉय करतील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. खरं म्हणजे विदर्भामध्ये आणि मुंबईमध्ये यापूर्वी अखिल भारतीय बंजारा साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रथम जे पहिलं अधिवेशन आहे महाराष्ट्रामधलं, विदर्भामधलं, ते उमरखेड येथे झालेलं होतं. दुसरं साहित्य संमेलन हे नागपूरला झालं. तिसरं अधिवेशन वाशिमला झालं आणि अशा प्रकारे सातत्याने हे आयोजन करण्यात येत आहे. परंतु खानदेश प्रदेशामध्ये खानदेशस्तरीय बंजारा साहित्य संमेलन आयोजित करण्याची ही पहिलीच वेळ आहे आणि मी आयोजकाचं यासाठी कौतुक करतो की खानदेशमध्ये जे साहित्यिक चळवळ आहे, या साहित्य आणि संस्कृती संमेलनाच्या निमित्ताने ही चळवळ निश्चितच पुढे येईल आणि इथला जो सुशिक्षित वर्ग आहे बंजारा समाजामधला, तो नक्कीच या साहित्य चळवळीमध्ये अग्रेसर होईल आणि आपल्या खानदेश प्रदेशाची जी संस्कृती आहे, जी परंपरा आहे बंजारा समाजाची, त्याची ओळख आपल्या साहित्याच्या माध्यमातून करेल अशी अपेक्षा आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.